प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
रिपब्लिकन पक्षाच्या विविध गटात तटांचे ऐक्य व्हावं आणि त्या एकीकृत रिपब्लिकन पक्षाचे नेतृत्व सन्माननीय आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकरांनी करावं, असं आतापर्यंत रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचे नेते आणि भारतीय जनता पक्षाच्या मोदी सरकारमधील सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले नेहमी बोलायचे, पण आता अचानक त्यांनी त्यांची भूमिका बदललेली आहे आणि देशभरातील सर्व रिपब्लिकन गटातटांचे ऐक्य साधून त्याचे नेतृत्व बहन मायावती यांनी करावे, अशी नवी भूमिका रामदासजी आठवले यांनी मांडलेली आहे. अर्थात रामदासजी आठवले यांनी कोणती भूमिका मांडावी, काय मांडावी, त्याचे त्यांना पूर्ण स्वातंत्र्य आहे. बहन मायावती यांनी रिपब्लिकन गटातटांचे ऐक्य करून त्याचे नेतृत्व का करावे या संबंधी बोलताना आठवले म्हणतात की बहन मायावती यांचा करिश्मा संपलेला आहे. बहन मायावती यांना मानणारा वर्ग आता नामशेष होत आलेला आहे. बहन मायावतींचे नेतृत्व नामशेष होत आहे. बहन मायावतींचे नेतृत्व संपलेले आहे. बहुजन समाज पक्ष हा नामशेष झालेला आहे. केवळ एक आमदार आणि एक खासदार एवढीच त्याची ताकद राहिलेली आहे. ह्या उलट मी ज्या रिपब्लिकन पक्षाचं नेतृत्व करतो तो रिपब्लिकन पक्ष संपूर्ण देशात वाढलेला आहे, प्रसारित झालेला आहे आणि हाच पक्ष आज आंबेडकरी समाजाची एक प्रमुख शक्ती बनलेला आहे, असं रामदास आठवले म्हणतात. एकीकडे असं म्हणत असताना तेच रामदास आठवले म्हणतात की संपूर्ण देशभरातील रिपब्लिकन गटातटांचे ऐक्य करून करिश्मा संपलेल्या मायावती यांनी त्याचे नेतृत्व करावे. बोलण्यात विरोधाभास जरी असला तरी आठवले साहेब म्हणाले, एकीकडे म्हणतात की मायावती या करिश्मा संपलेल्या नेते आहेत, त्यांचा पक्ष नामशेष आणि माझा पक्ष आज संपूर्ण देशभरात वाढलेला आहे. तर दुसरीकडे म्हणतात बहन मायावती यांनी देशभरातील सर्व रिपब्लिकन गटा तटांचे नेतृत्व करावे. आठवलेजी यांनी काय म्हणावं आणि काय म्हणू नये हा त्यांचा त्यांना पूर्णपणे बाबासाहेबांनी दिलेला अधिकार आहे. परंतु बहन मायावती यांचा पक्ष बहुजन समाज पक्ष हा संपू नये, हा नष्ट होता कामा नये. ही प्रत्येक आंबेडकर वाद्यांची किमान तो उत्तर प्रदेशमध्ये, उत्तर भारतामध्ये, पंजाब, राजस्थान सारख्या भागांमध्ये भारतीय जनता पक्षाला सक्षमपणे टक्कर देणारा पक्ष होता कांशीराम साहेबांच्या काळात. तो पक्ष पुन्हा जोमानं त्या ठिकाणी वाढला पाहिजे. परंतु दुर्दैवानं ह्या पक्षाला नामशेष करण्यासाठी एक प्रकारे आमची आंबेडकरी मुवमेंट, आमचं आंबेडकरी चळवळ, आमचे आंबेडकरी आंदोलन खतम करण्यासाठी भारतीय जनता पक्षानं जागोजागी मायावतींच्या विरोधात, एकूणच आंबेडकरी मुवमेंटच्या विरोधात जागोजागी एक एक रावण पेरलाय, एक एक बिभीषण पेरलाय. त्या रावणाचा, त्या बिभीषणाचा आम्ही शोध घेतला पाहिजे. आमचे दुश्मन कोण आणि भारतीय जनता पक्षाचे हस्तक कोण, दलाल कोण, हे आम्ही ओळखलं पाहिजे. आणि म्हणून मी अगोदर म्हटल्याप्रमाणे कांशीराम साहेबांनी मोठ्या कष्टातून बहुजन समाज पक्ष उभा केलेला आहे. बाबासाहेबांची गेलेली निशाणी हत्ती ही निशाणी पुन्हा मिळवलेली आहे. तो पक्ष कोणत्याही प्रकारे संपता कामा नये. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं वंचित बहुजन आघाडीनं सत्ताधारी बनावं ही आमची इच्छा आहे, तसं पुन्हा एकदा उत्तर प्रदेश, बिहार, पंजाब, राजस्थान, मध्य प्रदेश या आणि दक्षिण भारतामध्ये जम्मू काश्मीरसह भारताच्या इतर अनेक भागांमध्ये बहन मायावतींच्या बहुजन समाज पक्षानं फुलावं, बहरावं आणि सत्ता प्राप्त करावी या आमच्या मंगल कामना असणार आहे. जय भीम, नमो बुद्धाय.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.